बीडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते Ram Khade यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. दहा ते पंधरा जणांनी धारदार शस्त्रांनी गाडीवर हल्ला केल्याची घटना घडली. अहिल्यानगर बीड जिल्ह्याच्या सीमेलगत मानगावजवळ रस्त्यावर हा हल्ला झाल्याची माहिती मिळते. यात Ram Khade हे गंभीर जखमी झालेले असून अहिल्यानगरमधील खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हल्लेखोरांनी Ram Khade यांची गाडी पूर्णपणे फोडून टाकली आहे. Ram Khade यांच्यासोबत तीन ते चार जण सुद्धा गंभीर जखमी आहेत. हल्ला कुणी केला या संदर्भात अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. Ram Khade हे गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान हल्ला नेमका कुणी केला या संदर्भात अधिकची माहिती अजूनही स्पष्ट झालेली नाहीये.
अं, आपलं आष्टीवरून नगरला येत होतो आणि आता आता मांदळीच्या जवळ एक पाटील म्हणून हॉटेल आहे, त्या ठिकाणी जेवायला थांबलो. तर त्या ठिकाणी आमच्यावर जेवण झाल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेस गाडीतून अं, नगरला निघालो, आमची इथं मुलं वगैरे शाळेत आहेत आणि आमचे मित्र रामभाऊ खाडे आणि आम्ही चार म्हणजे पाच सात जण तिथे जेवायला थांबलो. तर आम्ही जेवण केल्याच्या नंतर निघालो, त्यावेळेस आमच्या अचानक एक दहा पंधरा लोकांनी, आठ ते दहा लोकांनी आमचा हल्ला केला. हल्ला एवढा भयानक होता, त्यांच्याकडे पिस्टन होता, त्यांच्याकडं तलवारी होत्या, त्यांच्याकडं सत्तूर होते, काठ्या होत्या आणि आम्हाला काही कळायच्या आतमध्येच आम्ही एकदम बेशुद्ध अवस्थेमध्ये गेलो. त्याच्यात मला थोडंसं जास्त म्हणजे पहिला एक फटका बसला की मी थोडंसं झालो आणि रामभाऊ खाडेंना अति भयान त्या ठिकाणी विजा दुखापत झालेली आहे आता सध्या. आणि हा हल्ला पूर्ण राजकीय द्वेषातून किंवा आमचं जे काम आहे सध्या तालुक्यामध्ये की अन्यायाविरुद्ध किंवा भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणं.